कुठले आहेत तुम्ही?
जालना.
तू?
जालना.
एकाच गावचे आहेत हं?
हा.
आणि कितवीला आहेत?
सातवीला.
मला एक विचारायचं आहे, तुम्ही सकाळी उठता किती वाजता?
आम्ही का 4.
पाठ?
हा.
आणि झोपायचं कधी?
संध्याकाळी 10 वाजता.
रोज? दुपारचं चान्सच नाही?
दुपारी मग अर्धा एक घंटा झोपून देतो.
देतात ना?
हा.
आणि मग अभ्यास, खेळ सगळं ना?
हा.
तुम्हाला फी असती का? जेवणाची कशी सोय?
जेवणाची सकाळ नाश्ता असतो.
हां.
दुपारी जेवण असतं आणि संध्याकाळी जेवण असतं.
बर बर. आणि खेळायला काय दी?
खेळायला सिद्ध भेटत नाही तर आम्ही इकडं माऊलीचं माऊलींची हे केलं.
किती पोरं असतील तुमच्या संस्थेत? मुलं मुली सगळे आहेत?
नाही ना, नुसतं मुलं.
नुसते मुलं?
आणि दुसऱ्या संस्थेत मुलं.
असतात ना?
मुली.
तू टोपी नाही घातली, काढून ठेवली का? खिशात ठेवली का?
कुठं?
कुर्ताला आवडतो मला तुमचा येऊ.
माझ्याकडे आहे ना.
हा.
माझ्याकडे घरी आहे ना.
सेम. हा, तुम्हाला मोबाईल नसतील ना?
नाही.
आणि मग उद्या तुम्ही कुठे गेले कसे शोधायचे एखाद्याने?
नाही, आम्ही येतो बरोबर.
रोज येता जाता ना?
हा.
आणखी तुमच्यापेक्षा लहान लहान पोरं असतात.
तुम्ही इथून बाहेर जातात.
तुम्ही आलते किती वर्षापूर्वी? किती लहान होते मागासारखं उलसक?
ह्यो यंदा आला मी, मला 3 वर्ष झाले.
3? मग तू चौथीतच आलाय काय?
नाही, पाचवीत आलो.
नेमकं पाचवी लागले हो. चौथी संपली असेल ना तुझी त्यावेळेस? बापरे.
यंदा कीर्तन वाजवतो मी.
हा?
कीर्तन वाजवतो.
वाजवतो पण काय काय शिकला वाजवायला?
कीर्तन वाजवतो, भजन वाजवतो.
नाही नाही, असं वाद्य काय शिकलाय?
पखवाज.
तू? आणि ते डमरू, ते डुमक काय ते काय ते?
नाही नाही नाही.
तेच ते.
हा, आपलं हे काय म्हणतात त्याला?
ढोलकी.
पेटी.
पेटी येते का?
पेटी थोडी थोडी.
येते ना?
आणि आपलं ते गळ्यातलं काय म्हणतात त्याला?
आणि तू किती वर्षांनी अजून कीर्तन करायला शिकशील?
माऊलीचं गळ्यातलं ते काय म्हणतात त्याला?
मग ही ना.
नाही नाही. हा, विना विना.
हा, ते पण.
तो पण शिकला.
होय.
मग
कीर्तन अजून किती वर्षात शिक्षण म्हणा सांगायला?
कीर्तन आता काय हे वर्ष कीर्तनाची तयारी चालू आहे आमची.
तयार चालू आहे ना?
हा, याची पकड चालू आहे ना, कीर्तन चालू आहे.
कीर्तन ना? म्हणजे अजून मी म्हणतो आत्ताच मध्ये अजून 2-3 वर्षात तू तू कीर्तन सांगायला चालू कर.
मग तुझं
हा.
नाही, कीर्तनात नाही जी उदाहरणं वगैरे असते ती तर सांगशीलच म्हणायचं काही दिवसांनी.
आम्हाला एकदा
तुला कोण आवडतं कीर्तनकार? कोण कोण आहेत तुझे? थांब ना. आवडते कीर्तनकार कोण आहे आपले, म्हणजे फेमस महाराष्ट्रातले?
बरं, आता पुरुषोत्तम महाराज पाटील आहे.
हा.
हे पण आहे इंदुरकर.
हा.
पुन्हा माऊली महाराज.
माऊली.
हा.
पठारे का?
ते आमच्याच गावचे तिकडले, कर्जत.
आमच्याच गावचे, पठारे महाराज, कर्जत.
कर्जतचे. आम्ही तिकडलेत. हा, अजून?
अजून काही नाही. बरेच आहे ना,
आणि असं मार्मिक असे सांगणारे कॉमेडी कोण सांगतं तुम्हाला कोण वाटतं?
इंदुरकर.
इंदुरीकर महाराज. आणि हे समाधान महाराज शर्मा माहिती?
हा, ते वारले आता.
वारले कधी?
समाधान महाराज शर्मा ना?
हा.
वारले आता.
बापरे, माहित नव्हतं मला.
वाईट वाटलं, कारण मी त्यांचं कीर्तन शूटिंग केलं होतं 5 वर्षापूर्वी.
हो ना.
आहे ना?
कीर्तन भारी केलं.
तुझी इच्छा काय, कॉमेडी व्हावा करावा ना तू कीर्तनातून असं कॉमेडी कॉमेडी म्हणजे तसं नाही, ह्या इंदोरीकर महाराज चालू घडामोडीवर सांगतात तसं, चालू घडामोडीवर सांगतात ना इंदोरीकर महाराज. तू तशी उदाहरणं शिकशील ना काही दिवसात, माहीत होईन तुला, आहे का नाही? तुला तुला फक्त एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुला कीर्तन नाही सांगायचं का वाजवायला शिकणार फक्त? हा, बोलावं लागेल ना तुला लई. तो कसा बोलतोय धडा धडा. हा?
डेरिंग बाज दिसतो तो कीर्तन सांगायचं.
बरोबर आहे, धडा पाहिजे का नाही? ते माईक पुढे बोलण्यासाठी त्याच्यासाठी धडा पाहिजे.
स्टेजवर डेरिंग लागणार.
तुझं नाव सांग एकदा, चल जाऊन दे, नाव सांग.
जगदीश निवृत्त पवार.
तुझं?
श्रावण सर्जेराव तुपे.
वा वा वा, श्रावण, तू श्रावण बाळासारखा सोय, अभिनंदन तुला, शुभेच्छा खूप बर का.
आमच्या संस्थेत नाव ज्ञानोबाराय तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था.
वा वा वा, आळंदी देवाच्या, हा, ते देवाच्या आळंदी आहे फेमस. तुम्हाला शुभेच्छा, बाय.
बस.